आता कोण आलं मरायला?
यावं का म्हणलं?
सासूबाई कशा काय आल्या? आई या ना.
असं दरवाजा कोणी लावतं का तोंडावर?
नाही आई, थोडं आतमध्ये काम होतं ना म्हणून.
मला बरं, मुलगा कुठे आहे माझा?
आई कामाला गेले ताई ते.
आणि हे काय अवतार करून ठेवलाय? ना साडी ना ना डोक्यावर काय ते, ना गळ्यात काय, ना हातात काय. काय बाई आजकालची मुलं, काय ते आजकालचा जमाना.
आई ते इथे पुण्यात असंच घालतात ना म्हणून.
बरं, पाणी बिणी काय आणणार की नाही?
हो बसा ना, आणते पाणी तुम्हाला.
बरं बरं
कशाला आली काय माहिती नाही म्हातारी. आई पाणी.
बरं बाई, पाणी तरी दिलंस. हम्म. बरं, जेवायला काहीतरी बनव आता. माझ्यासाठी चहा बनवून आण चांगला, मला तर डोकं दुखतंय.
आई बनवते, आणते चहा. माझ्या नवऱ्याला एक काही कामच नाही, म्हातारीला बोलवून घेतलंय. चहा कर, हे कर, हे कर, हे. चहा पाहिजे, देते ना चहा तुला. चहा आता. आई चहा.
ह्याला काही चहा म्हणतात का? ह्यात ना साखर ना काही. धर.
आई साखर संपली आहे घरातली.
नको मला त्यापेक्षा चहा. हम्म.
चहा बनवायचं आणि प्यायचं ना, तर बनवायला कशाला लावलं काय माहिती म्हातारी नुसती.
काय करते काय माहिती आतमध्ये. बघूनच येते. काय चाललंय काय? जेवायला देणार आहे का असं काय जेवायला करणार आहे का असंच पाठवणार आहे?
करते ना काहीतरी स्पेशल. काय आवडतं तुम्हाला सांग, मी करते.
की जरा चाल, पिठलं भाकरी कर चांगलं.
पिठलं आणि भाकरी? बापरे,
म्हणायला काय झालं? बनवा बनवा, लवकर बनवा.
मला ते जमत नाही.
नाही, असं कसं जमत नाही? गावातलीच ना शेवटी तू, पुण्याकडे का बदलली काय? बरं, खिचडीच बनवा. काय तो वास, काय ते कपडे. सुनबाई,
हाय हाय.
ते स्वयंपाकाचं राहू द्या, पण ते कचरा काढ. काय तो घरात वास सुटलाय. अरे रे देवा.
हो आई, काढते मी कचरा. बस. काय म्हातारीची सारखी किरकिर किरकिर किरकिर. काय म्हा- बाजूला सरका जरा म्हातारे.
काय
आई जरा बाजूला सरकता का तुम्ही? मी झाडू मार.
बोलायची तरी शिस्त आहे का?
आई झाला केर मारून.
काय हा कोण घेणार मी?
नाही. तुम्ही साईडलाच नाही गेलं म्हणून. म्हातारीचा त्रास डोकंच फुल वाटते मला. भांडण आहे डोक्यात घालील तिच्या. उगाचच.
बरं बरं, जेवायला बनवा लवकर म्हणलं, जायचंय मला बी घरी उद्या.
नाही आहे ना म्हातारी. हं?